बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती सोपवण्याच्या मागणीला घेऊन आज मंगळवारी सावलीत मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बौद्ध जनसमितीच्या नेतृत्वात काढण्यात आला. बोधगयाचे महाविहार हे बौद्धांचे एकमेव जागतिक दर्जाचे धार्मिक स्थळ आहे. बोधगया महाविहार व्यवस्थापनकरिता असलेला एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी महाविहार भारतीय भिक्खू संघ आणि भारतीय बौद्ध जनतेच्या ताब्यात देण्यात यावे. बोधगया महाविहार हिंदूंच्या नियंत्रणातून मुक्त करण्यासाठी आज सावलीत मोर्चा काढण्यात आला. बौद्धांच्या अस्मितेच्या मागणीसाठी बौद्ध उपासक आणि उपासिकांची मोठ्या संख्येने या मोर्चात उपस्थिती होती.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे.